केळवे गावातील वर्तक पाखाडी भागात बुधवारी रात्री दहा वाजल्याच्या सुमारास बिबट्याचा वावर असल्याचं एका घरामध्ये बसवलेल्या सीसीटीव्हीमध्ये कैद झालं आहे. हे वृत्त गावामध्ये पसरलं असून नागरिकांमध्ये सध्या भीतीचं वातावरण आहे. वर्तक पाखाडी व करंदाळी दरम्यान राहणारे हार्दिक सावे यांच्या घरी बसवलेल्या सीसीटीव्हीमध्ये बुधवारी रात्री दहा वाजल्याच्या सुमारास बिबट्याचा वावर दिसला. ही माहिती त्यांनी पोलिसांना दिल्यानंतर पोलिसांनी वनविभागाला सूचित केलं. त्यानंतर पोलीस, वनविभाग आणि प्राणीमित्र यांनी रात्री संपूर्ण परिसर पिंजून काढला होता. बिबट्याच्या वावराचे ठसे काही ठिकाणी दिसून आले असून रात्रीच्या अंधारात व पडणाऱ्या पावसात बिबट्या परिसरातून आढळून आला नाही. केळवे गावातून दररोज पहाटे कामानिमित्ताने तीनशे ते चारशे नागरिक पहाटच्या रेल्वे गाड्या पकडण्यासाठी मोटरसायकल, बाईक, रिक्षा व राज्य परिवहन मंडळाच्या बसने जात असतात. आपल्या वाहनाच्या प्रतीक्षेत त्यांना काही काळ रस्त्यावरती थांबावं लागतं. शिवाय या परिसरात तयार होणारा भाजीपाला सकाळी साडेपाचच्या सुमारास केळवे बाजारात आणून त्याची विक्री करणाऱ्यांची संख्या देखील मोठी आहे. शाळकरी विद्यार्थी व वाडी व आळ्यामध्ये दूरवर पसरलेले असल्यामुळे नागरिकांमध्ये सध्या भीतीचं वातावरण पसरलं असल्याची माहिती स्थानिक ग्रामस्थ संदीप सावे यांनी दिली आहे.